नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार मंडळी, vlog by dipali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. सध्या नांदेडमध्ये रेणुका महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या रेणुका महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल लागलेले आहेत आणि हे exibition कसं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. रेणुका महोत्सवाचे आयोजन कृषी उत्पन्न बाजार समिती, नवीन मोंढा मैदान, नांदेड येथे करण्यात आलेले आहे आणि हे exibition तीन दिवसासाठी आहे. या महोत्सवामध्ये विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत आणि येथे बचत गटाच्या महिलांचे पण स्टॉल आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथे कोणकोणते स्टॉल लागलेले आहेत आणि काय काय आलेलं आहे ते पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपण लातूरून आपला लातूरचा ब्रँड आहे हनीबन्स हे नाव आहे. आपण स्वतः मधमाशी पालन करतो आणि आपला हे मधाचा स्वतःचा ब्रँड तयार केलेला आहे. हनीबन्स ब्रँडचं नाव हनीबन्स आहे आणि आपल्याकडं चार प्रकारचा वेगवेगळा सध्या मध अवेलेबल आहे. लिंबाचा मध, जांभळाचा मध, तुळशीचा मध, ओव्याचा मध असा वेगवेगळा मध आहे. जो की ज्या आपण काय करतो, जिथं ओव्याची शेती आहे तिथे आपण मधमाशाच्या पेट्या नेऊन ठेवणार. मग ती मधमाशी जाणार, ओव्याच्या फुलाचा रस घेऊन येणार आणि त्याचा मध तयार करणार. ही अशा प्रकारच्या मधमाशाच्या पेट्या असतात. ही ज्या त्या शेतीत, आता ही लिंबाच्या शेत असेल तिथं पेट्या ठेवणे, इथं ओव्याची शेती आहे तिथं पेट्या नेऊन ठेवणे, ज्या त्या जागी ठेवल्याने जी जिथला तिथला वेगवेगळा टेस्ट येते. त्याच्यामुळं नॅचरल वेगवेगळे फ्लेवर तयार होते. त्याच्यात बाहेरून काहीच ॲड केलेलं नसते, नॅचरल फ्लेवर असते. ओरिजिनल मध हा प्रिझर्वेटिव्ह नसते, त्याच्यात काही ॲड करायची गरज नसते. ही क्वालिटी असते ते मधाची. आता जर आपण ओव्याचा म्हणलं तर पचन प्रक्रियेसाठी, पित्तासाठी बेस्ट राहतो. हा तुळशीचा म्हणलं तर रक्त शुद्ध करण्यासाठी, रक्तप्रवाहासाठी, रक्तवाढीसाठी बेस्ट राहतो. आणि हा लिंब जांभळाचा डोळ्यात घालण्यासाठी किंवा बीपीसाठी ते चांगला असतो. असे चार प्रकारचे मध अवेलेबल आहेत आपल्याला. आणि जर आता एक आपली एक डेमोचा टेस्ट सांगतो तुम्हाला. जर पाक असेल आणि मध असेल त्याच्यात ओळखायचं कसं? ओरिजिनल मध जर असेल तर तो असा बुडाला जाऊन बसत असतो, तो मधात मिक्स होत नाही, जशी तार बनत असते. मधात जर फरक ओळखायचा असेल तर सगळ्यात घरगुती एक उपाय आहे, सरळ पाण्यात मधाला टाकून बघणे. जर ओरिजिनल मध असेल तर तो बुडाला जाऊन बसत असतो आणि पाक असेल तर तो पाण्यात वरच्यावरी मिक्स होऊन जात असतो. आता हे टेस्ट बघितली आपण, आता हे मध बुडाला जाऊन बसणार असं. आता जशाला आहे तसा पाण्याचा कलर बदलत नाही ना, काहीच होत नाही. जवळ आपण हलवत नाही तवर हे मिक्सच होणार नाही. ही नॅचरल गुणधर्म आहे मधाचा. हा एक घरगुती टेस्ट आहे मधाला ओळखण्याची, ओरिजिनॅलिटी. आपले मध आहेत सहाशे रुपये किलोपासून हजार रुपये किलोपर्यंत आहे. जा आपला फॉरेस्ट आहे मल्टीफ्लोरा सहाशे रुपये किलो आहे. त्याच्यात छोट्या पॅकेजिंग बी आहेत, नव्वद रुपयापासून आहेत.
ओव्याचा आहे सातशे रुपये किलो आहे, अर्धा किलोचा साडेतीनशेला बसतो त्याच्यात. तुळशीचा आठशे रुपये किलो आहे, छोट्या पॅकिंग पण अवेलेबल आहेत त्याच्यात. आणि हा हजार रुपये किलो आहे लिंब जांभळाचा, कडुलिंब जांभळाचा. सगळ्यावर दहा पर्सेंट डिस्काउंट अवेलेबल आहे सध्या नांदेडमध्ये.
त्यापासून तुम्ही मधामध्ये हे ड्रायफ्रूटचे
हां, हे ड्रायफ्रूट आणि बनवलेलं आहे. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, अंजूर, टोटल दहा प्रकारचे आपण ड्रायफ्रुट्समध्ये ॲड केलेले आहेत. आणि ओरिजिनल मधात हे असेच राहतात, कडक ते कडकच राहतात. एक मधाची नॅचरल टेंडन्सी आहे, ते खराब होत नाहीत काय नाही. आणि मधासोबत खाल्लेले चांगले असतात, वजन वाढण्यासाठी, मसल्स बिल्ड करण्यासाठी किंवा स्टॅमिना वाढण्यासाठी भरपूर फायद्याचा आहे. हा एकशे साठला आहे, दीडशेला बसते, म्हणजे जवळपास एक हजार रुपये के जी आहे हा dry fruit with honey. Thank you.
नमस्कार, मी नम्रता सुनील भेकरे, चंडिका देवी ह्या समूहाची मी सदस्य आहे. अ, माझ्या समूहाचं अ, काजू हे प्रोडक्ट्स आहे. मी रत्नागिरी जिल्ह्यातून गुहागर तालुक्यातून नांदेड ह्या जिल्ह्यामध्ये विक्रीसाठी आलेले आहे.
अ, हा स्टॉल किती दिवसांसाठी आहे इथे?
हा तीन दिवसांचा स्टॉल आहे.
अच्छा, आणि आपल्याकडे काय काय आहे?
आमच्याकडे मसाला काजू आहे, खा मिठाचा काजू आहे, खारा काजू बोलतात त्याला, आणि साधा काजू आहे.
अच्छा.
असे तीन प्रकारचे आम्ही काजू विकण्यासाठी इथे आलेलो आहे.
आणि मसाला काजूचं पा प्राइस किती आहे?
दोनशे तीस रुपये पाव किलो आहे.
अच्छा, आणि खारा काजूचं?
अं, दोनशे तीस रुपयेच आहे.
अच्छा, आणि त्याला कोणकोणते म्हणजे मसाले वगैरे काय कसं बनवलेलं आहे तुम्ही ते?
त्याला म- मसाला, मीठ आणि काली मिरी पावडर हे सगळं मिश्रण करून आम्ही काजूला लावलेलं आहे. नंतर डायरमध्ये वाळवून घेतलेलं.
आणि अ, नांदेडमध्ये कसा प्रतिसाद आहे, म्हणजे किती विक्री गेले आहे का चांगलं?
हां, विक्री आहे इथे. मी आणलेला माल संपलेला आहे.
अच्छा, thank you.
हो.
Stall number चौदा जे आहे ते भारत माता स्वयंसहायता गट मालेगाव तर्फे इथं लावण्यात आलेलं आहे आणि यामध्ये पूर्ण बांबूचं काम केलेलं आहे. हे पूर्ण त्याच्यामध्ये कसं आहे, हा हे सर्व आमचे जे महिला आहे ते पूर्ण मदत करतात.
महिला बी मदत करतात.
आणि हे याच्यामध्ये काय हे आपले हे जे दुर्डी आहे हे बांबूपासून निर्माण केलेली दुर्डी आहे, हे चपात्यासाठी वापरल्या जातात.
पण ते पोळी ठेवायची,
याच्यामध्ये कसं आहे, हे
डिझाईन डिझाईनचे सगळे वेगळे
खाली स्टँड लावलेली सुद्धा ही वेगळ्या प्रकारची दुर्डी आहे, जेणेकरून हे वरची दुर्डी खराब होत नाही. त्याच्यानंतर काय आपल्याला हे पहा, हे फुलासाठी आहे परडी, याच्यामध्ये आपण फळे ठेवू शकतो.
फुलाचं फुलपरडी आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे पहा, हे जे आहे ना, हे आपण कांदे जे आहेत, कांदे ते कांदे, लसूण, अद्रक जे काही आहे त्याच्यात ठेवलं
ते वेगळं. कांदे, लसूण कांदा लसूण स्टोअर करायला चांगलं राहते यामध्ये.
हा सुरक्षित राहते, याच्यामध्ये हवेशीर राहते, खराब होत नाही, काही नाही.
आणि हे कितीला दिलं?
हे याला बुट्टी म्हणतात, की पन्नास रुपयाचा एक नग आहे. हा पन्नास एक.
पन्नास रुपयाचं एक.
त्याच्यानंतर आपल्याला हे सूप आहे, हे जे सूप आहे ते सूप आपल्या लग्न प्रसंगी आपल्याला सूप दुरडी लागतेच हे, आणि घरामध्ये बी वापरायला लागते आपल्याला हे.
काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे समजा दीडशे रुपये किंमत आहे याची. हा असं आहे. नाव आहे भारत माता स्वयंसहायता बचत गट आहे, हे मालेगावचा आहे, हा तालुका अर्धापूर.
आणि ह्या ज्या ह्या ज्या दुरड्या ते बनवल्या जातात त्या बचत गटाच्या सर्व महिला मिळून बनवतात का?
हा हो हा.
अच्छा. आणि तुमच्या बचत गटामध्ये किती महिला आहेत?
बारा महिला.
बारा महिला आहेत.
बारा महिला आहेत, पण त्याच्यामध्ये मी आमचा व्यवसायाचा हे धंदा आहे ना, हे आमचा खानदानी आहे.
मेन म्हणजे हे आमचा खानदानी व्यवसाय आहे.
आता आमचं नाव त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
अच्छा.
हा असं आहे.
आता मी करते म्हणून ते बाया सगळे मला मदतही करतात.
हा आम्ही आलो मालेगाव,
अच्छा.
मालेगाव.
तालुका अर्धापूर, आणि हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही बुरुड समाज, हा खानदानी धंदा आहे आपला, असं आहे.
म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाता का असंच? जसं आता इथं महोत्सव आहे.
हो, जसं जिथं हो जिथं आलं तिथं आम्ही जात राहतो.
फुलाचे वगैरे सगळे बनवतो आम्ही.
आणि काही जे ऑर्डर प्रमाणे जे दुसरं कोणी सांगितलं तर ती वस्तू आम्ही बनवून देतो त्याला.
म्हणजे आपल्याला शोभेच्या वस्तू असल्या व- किंवा आणखी वेगळं रुखवतासाठी काही वेगळी वस्तू बनवायची असली तर आपण ते पण बनवून देता.
त्याने जे सांगितलं ते आम्ही बनवून देतो. त्याने काही आणलं आमच्या म्हणजे आम्हाला दाखवायला, त्या पद्धतीने बनवून देतो ऑर्डर प्रमाणे.
नमस्कार, माझं नाव शिव गादेवार. अं, मी काबरानगरला असते आणि माझ्याकडे काळा मसाला, गोडा मसाला आणि कोल्हापुरी मसाला, मिर मिरची पावडर, हळद पावडर सगळं मिळ अवेलेबल आहे. अ, म्हणजे पन्नास साठ रुपये शंभर ग्राम आणि हे तीस रुपयाला पन्नास ग्राम. आणि हे दोनशे सत्तर रुपये किलो मिरची, हळद साठ रुपये पाव.
आणि ते काय आहे?
मग हे मशरूम आहे, हे ड्राय केलेलं आहे, हे सुकावाला आहे.
अच्छा, त्याचं काय प्राइसिंग आहे?
अ, हे स- शंभर शंभर रुपये.
अच्छा, आणि मशरूम कुठून आणले तुम्ही?
अ, हे वसमतवरून.
वसमत.
हा. और शेती आहे, शेती तिथे अ, माझ्या मैत्रिणीचं शेत आहे.
अच्छा, तिथे काय फार्म आहे का? अच्छा, मशरूमची शेती.
मशरूमचं शेत. आणि पावडर पण आहे. हे मुलं जिम वगैरे अ, त्याच्यासाठी यूज करू शकतात. हे डायबिटीज वगैरे, शुगर सगळ्यासाठी वापरतात. हो हा, प्रोटीन.
या महोत्सवामधील दुसरे व्हिडिओ पण आपण लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.